नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत आईचा काँग्रेसकडून वारंवार अपमान केला जात असल्याच्या आरोपावरून धुळ्यात भाजप महिला मोर्चातर्फे काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. जो स्वतःच्या आईचा आदर करत नाही तो दुसऱ्यांच्या आईचा आदर काय करणार, असा संतप्त सवाल करत बिहारमधील वक्तव्य आणि एआय व्हिडिओद्वारे होणाऱ्या निंदनीय राजकीय वापराचा आंदोलकांनी निषेध केला. भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा सौ चित्रा वाघ यांच्या सूचनेनुसार आणि जिल्हाध्यक्षा आरती अरुण पवार यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडले. या आंदोलनाला भारतीय जनता पार्टीसह भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. काँग्रेसच्या या कृतीमुळे त्यांची मानसिकता रसातळाला पोहोचली असल्याची टीका यावेळी करण्यात आली.
स्वामी तिन्ही जगाना जगाचा आई विना भिकारी अशी आपली भारतीय संस्कृती. मात्र देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी साहेब यांच्या आईला अपशब्द वापरून, शिवीगाळ करून, ए आयच्या द्वारा चित्रफित करून मोदीजींची आणि त्यांच्या आईंची बदनामी काँग्रेस पक्षाने सुरू केली आहे. तसेच बिहारच्या निवडणुकींचा मुद्दा घेऊन पाप मुद्दा घेऊन महिलांची नारीशक्तीची नारीशक्तीचा अपमान केलेला आहे. काँग्रेसला काँग्रेसला ह्याच विचारधारेची कायमस्वरूपी आहे की महिलांचं अपमान करणे आणि देशाच्या समस्त महिला महिला शक्ती, नारी शक्ती हा अपमान सहन करणार नाही. आमच्या रणरागिणी आदरणीय चित्राताई वाघ यांच्या सूचनेनुसार आम्ही महिला मोर्चा, समस्त महिला मोर्चा हा हे तीव्र आंदोलन करत आहोत. जय जय हिंद, जय भारत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.